चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार अ, शेखर shekharnikam आपल्यासोबत आहेत. सर, अ, काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, अजितदादांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. काय वाटतं एकंदरीतच येणारी पाच वर्ष ही विरोधी पक्ष नेता देखील नाही आहे, कशा प्रकारे कामकाज होईल एकंदरीतच काय वाटतं तुम्हाला?
नाही, विरोधी पक्ष असणं नसणं हा का माझा विषय नाही, कारण तो वरच्या लेवलचा विषय आहे. पण तो मला आम्हाला एवढंच माहिती आहे की आज अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आदरणीय फडणवीस साहेब असतील, या तिघांच्या माध्यमातून कोकणचा विकास कशा पद्धतीने जास्तीत जास्त करता येईल त्यासाठी या तिघांचा उपयोग करून घेणं ही आमची जबाबदारी आहे. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की या तिघांच्या माध्यमातून आम्ही आणि आमचे रत्नागिरीचे उदयजी सामंत साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, या सगळ्यांनाच्या मदतीने आमच्या मतदारसंघाबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचा चांगल्या पद्धतीने विकास होईल हा देखील विश्वास या निमित्ताने व्यक्त.
कोकणाला आठ मंत्रिपदं भेटली आहे. आपण देखील अजित पवारांसोबत गेल्या अनेक काळात कुठेतरी अ, नवीन चेहऱ्यांना संधी असं अजितदादा स्वतः म्हटले होते, त्यामुळे आपलं नाव देखील चर्चेत होतं. मात्र त्या आठ मंत्रिमंडळामध्ये आपलं नाव नाही आहे. अ, काही बोलणं झालंय का अजितदादांबरोबर, येणाऱ्या पुढच्या विस्तारामध्ये तुमचं नाव येईल किंवा कोणत्या महामंडळाची जबाबदारी तुमच्यावर येणार आहे का?
नाही, माझं आणि दादांचं काहीच बोलणं नाही झालं, कारण मी दादांची परमिशन घेऊन बाहेर गेलो होतो माझ्या मुलाच्या कॉन्व्होकेशनसाठी. आणि मी फ-, असं काय दा-, कुठची गोष्ट कोणाकडे मागायला आज तागायत कधी गेलेलो नाही, इथून पुढेही जाणार नाही. त्यांच्या मी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतो, त्यामुळे माझा दादांवर विश्वास आहे. त्यांनी, त्यांनी काय करायचं त्यांचं त्यांनी ठरवायचं.
अ, आठ मंत्री झाले आहेत कोकणात. मन- कोकणाचा विकास हा सर्वांगीण होईल असं वाटतंय का तुम्हाला? बरेच प्रश्न प्रलंबित आहे, पाटबंधारेचा असेल किंवा मुंबई गोवा हायवेचा असेल जो गेल्या बारा वर्षापासून प्रलंबित आहे. अ, काय वाटतंय तुम्हाला, सरकार आहे तुमचं?
शंभर टक्के ह्यावेळचं वेगळी परिस्थिती आहे, कारण यावेळी ताकदीचं सरकार आहे, त्यामुळे ह्या ताकदीचा उपयोग कोकणच्या विकासासाठी, हायवेचा तर प्रश्न निश्चित सुटेलच आहे, पण हायवेबरोबर कोकणातली गरज छोट्या पाटबंधाऱ्याची आहे, छोट्या तलावांची आहे, छोट्या छोट्या पर्यटन क्षेत्र विकसित करण्याची आहे, तिथले इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीने पोचवायचं आहे, छोटे उद्योग, ॲग्रिकल्चर बेस उद्योग होण्याच्या बाबतीतलं आहे. या सगळ्या गोष्टी करणं हे जबाबदारी जशी मंत्र्यांची आहे तेवढीच जबाबदारी आमच्या आमदार महोदय म्हणून आम्हा सर्वांची आहे. त्याचा उपयोग जेवढा करता येईल, कारण आदरणीय अजितदादांचं नेतृत्व आम्हाला लाभलंय. दादा असं काम करणार आहे की प्रचंड काम करणार आहे, काम करून घेणं ही आमची कसोटी आहे आणि तिथं आम्ही निश्चितपणे उतरू हा देखील विश्वास या निमित्ताने व्यक्त.
तर गेल्या अधिवेशनामध्ये आपण याच पायऱ्यांवर बागायतदारांची जेव्हा आपण विरोध होता तेव्हा बागायतदारांसाठी आंदोलन करताना पाहायला भेटलं होतं. या बागायतदारांसाठी आपण आता आपलं सरकार आहे, कोणत्या योजना आणणार आहेत, याप्रमाणे काही बोलणं झालंय का त्या संदर्भातलं?
कारण रत्नागिरी हा फलोत्पादन जिल्हा आहे, बागायतदारांचे अनेक प्रश्न आहेत. मी असं म्हणणार नाही सगळे प्रश्न सुटलेत, काही प्रश्न जटिल आहेत, ते सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. ज्याचं मी आंदोलन केलं होतं एजी पंपाच्या बाबतीत आणि इतर, ते प्रश्न निकाली लावण्यात मला यश मिळवलं मिळा मिळालं हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट.
एक शेवटचा प्रश्न आहे, आपल्याच पक्षातील ज्येष्ठ नेते यांना डावलण्यात आलेला आहे, छगन भुजबळ असतील, असे अनेक नेते आहेत की ज्यांना मंत्रिपद भेटलं नाहीये, ते थोडं नाराज असल्याची देखील चर्चा सर्वत्र आहे. पक्षामध्ये या संदर्भातली काय परिस्थिती आहे?
नाही, माल मी माझा काही कोणाशी संपर्क झालेला नाही आणि कसं कोण नाराज नसेल. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण एकजुटीने एक कमीच काम चांगलं काम करतो आणि हा विषय माझा नसल्यामुळे मी फारसं काय याच्यावर बोलू शकत.
धन्यवाद सर. आपण पाहिलं आपल्यासोबत चिपळूण रत्नागिरी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार शेखर निकम सर होते. त्यांनी देखील सांगितलं आहे की अजितदादांनी जे निर्णय घेतले ते योग्य आहे. जे नाराज असतील किंवा जे ज्येष्ठ नेते यांना मंत्रिपदातून डावलण्यात त्यांच्या संदर्भात अद्यापही कोणतं बोलणं झालं नाही, त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया सध्या तरी देणं उचित नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकाससह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.